हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आज जरा उलसिक टणटणी दिसते ना, दिसते का?
हम्म.
<laughs> दिसली बघा तुमच्या दाजीला लगेच टणटणी.
तो म्हणते तर आम्ही म्हणतोय, मला काय करायचं?
आज भावा बहिणीनो, आज तुमचं दाजी घरी येत. बुधवार सुट्टीचा वार आहे, दाजीचा सुट्टीचा.
हा.
हे काय अपूर्वा बी आली घरी लवकरच. ए हे काय असलं फिड किडक फिडक बघितलं का?
ती तशीच येतं.
हा
काय माहित, मी खाल्ली.
ए खाऊ नका ते.
हा चांगलं नाही काय पेरू बघून आण ना चांगलं.
एकच होतं तिथं.
एकच होता होय.
बघ.
रात्री शिवण्याने खाल्ले दोन दोन तीन होते.
छान लागतो पेरू, पण भूक पडलं इथं.
हम्म.
ती काटून टाकायचं कडच.
पेरू खाय या भावा बहिणीनं, दाजीने आणलं होतं तुमच्या. होय.
हम्म. हा काल आणलं होतं मार्केटहून, कांदा घेऊन आलता बाबा माणूस.
हम्म.
त्याच्या टमटम मध्ये होतं ती पेरूची कॅरेट, ती काय घेऊन चालला होता. मग सगळ्यांनीच घेतले, मग मी बी घेतली. मग येता येता आणले.
तर आज
मग
तर आज काय वातावरण जरा फ्रेश आहे, पावसा पाण्याचं नाही काय.
उघडला म्हणायला का पाऊस पण.
हम्म. आज अपूर्वा आहे घरी, म्हणलं पांढरं केसाला काळ करून टाकावं.
अयो किती पांढरं झालंय.
हम्म.
पप्पाची तर सगळी दाढी बिडी सगळंच पांढरं झालंय.
काय करता मग आता? नटाचा दिवस निघून गेला आता.
आता दाजी किती काठीवाला बरं दाजी तुमचा.
हा?
भावा बहिणीन दाजी फारच काठीवाला असं दाजीचं म्हणणं आहे.
मग आता कसं आहे, आजूबाजूचे सगळे म्हणतात काका मामा, कशी जख मारायची आता सांगा तुम्ही मग आता.
ती बी दाजीच्या लेवलची.
हा काय नाही बोलत मी, कोणी काका म्हणा कोणी मामा म्हणा काही, कारण त्यांना म्हणणार काय अर्थ नाही. आपण बी दाढी पिकली, केस पिकली, सगळं पांढरं झालं ना.
मग काय तुम्हाला म्हणा म्हणावं कॉलेज मधल्या मुला.
नाही नाही नाही,
काय
ती नाही म्हणत मी, पण ती परिस्थिती झाली ना मग.
नाही नाही दाजीचं असं म्हणणं आहे की दाजीला म्हणावे कॉलेज मधल्या मुला. काय भावा बहिणीनं कोणाचं काय तर कोणाचं काय. हा
कशाला आता मग नटायचंय म्हणलं मग. हम्म.
अवघड आहे आता. काका मामा ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जी ती ज्याला काय म्हणायचं ते म्हणणार आहे तर होय भाऊ बहिणी,
हम्म.
असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
तुझं वय चौतीस आहे ना?
मी वय मी पार झाले ऐंशी वर्षाची आता म्हातारी.
होय सांग की.
हा चौतीस.
पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
हे काय तरी मी दिसते ऐंशी नव्वद वर्षाची. हे काय पांढरी शिपट केस झाल्या ते. हो का?
म्हणजे पप्पाचं वर्ष, अं, पप्पा किती, पप्पाचं वय चव्वेचाळीस वर्ष आहे. म्हणजे पप्पाचं वय चव्वेचाळीस आहे.
<laughs> मी जलमले नव्हते तेव्हा तुझा बाप पाचवीला का सहावीला होता. होय
हम्म.
म्हणजे अं, पप्पा तुझ्यावरून दहा वर्षांनी मोठे आहेत.
असू दे.
म्हातारा काय ना डांगरा काय ना पाखरा
<laughs> बघा भाऊ बहिणी, तर आज वाका मस्त असं फ्रेश वातावरण आहे ना, आबाळ गार आपलं ते ह्या दिवसात येवायन लय फिरतेत हो.
टिळणी करतात ना.
हा येवायनात तर कवा बसाय भेटतय कोणाच ठाऊक.
शिकायला आले असते.
काय ते इमानात बसायचे इथं. काय नाही, बरं आहे आपलं इथं. आपलं बरं आहे, डांबरीने पाय पाय कधी गाडी
<laughs> फक्त एवढा फरक आहे की विमानात बसल्या वरची शेअर करायची, मोटरसायकलीवर.
आता काय मस्त
येवानात बसल्यावर सगळं बघाय भेटत हो, खाली खालच घर दार
बाबा आले भ्या वाटतं पोटात डायरेक्ट असं.
वड आतारी वड येत असते.
<laughs>
तर आज गावन आणा एक दोन मला
काय गाऊन नाहीत काय?
गावन नाही तर मला
बर.
तालुक्याला जातो म्हणला होता तुम्ही.
आज काय माझं काम ते रखडून पडलंय, ते येईना ते म्हणलं काम होईन काहीतरी आज मा
आज काय नाही भाऊ बहिणीनं, आज दाजीला काहीच काम नाही राव, घरचं बी नाही काय झालं.
काहीतरी म्हणलं करावं म्हणलं घरी आपलं, पण काय ते काय मुळ गेला मुळ गेला
करायचं ना मग ते दगड दुगड नीटनाटक इकले हा खड्डे करून ठेवायचे.
त्याच्या खाट्याला आधीच करून ठेवते.
मग काय त्यो खांब रवून घ्यायचा एक तेवढाच माल कालवून.
नाही ना ते सिमेंट बिमेंट
हम्म
बघू, ते आज आला नाही, त्याला परत एकदा फोन करावा लागेल, नेतो येईल का नाही का.
त्याच्यापाशी काय आहे, आपलं आपलं खांब आणायचं जाऊन आणि घ्यायचं रवून. होय बा बहिणीनं,
त्याच्यापाशी नाही काय, पण काय ते आणावं कशात आणि हे किरकोळसाठी गाडी वाढ परवडत नाही ना. इकडे एखादा अचानक गाडीवाला आला तर मग त्याच्या गाडीत टाकून आणलं वेगळं.
परवडत
दोन तीन खांबासाठी एक अँगल ती दोन अँगल आणावं लागते. जातो चार पाच वाजता आपलं एखादं वाहन बघतो, म्हणजे इकडे येणार वाहन बरं का, डायरेक्ट भाडं करून नाही आणायचं. इकडे येणार वाहन असलं तरच आणायचं, नाही तर मग नाही आणायचं.
मटेरियल आणायचं काय थोडंफार.
हा, ते बी मला वाटतं घेऊन तिथं तुकडं करून आणावं का काय, व इथं इकडे व्हायला पाहिजे मोकार घेऊन.
हा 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 तुकडं करून सहा सहा फुटात
हा, मग काय.
गाडी सुद्धा आणाय जमल, मग गाडी आणाय जमल.
हम्म? नाही नाही, तेच आता एल्डिंग करून आणलं तर तेच आणताय ना इथं.
आणू का जेवाय?
झालं चालू गेलं शिजलंय का बघ.
हा.
तर भावा बहिणीनं आज तुमच्या दाजी घरीच होत आणि म्हणलं जातील घेऊन हिंडायला दिवाळीची शॉपिंग फिपिंग शॉपिंग फिपिंग करायला, पण फिपिंग काय शॉपिंग काय होणार नाही आताच, असं दाजीचं म्हणणं आहे तुमच्या. तर बघू कवा करायचे तेव्हा करू. तर आता सध्या तर आमचं जेवण करायचंय आम्हाला. आणि विषय असा झाला की बऱ्याच बहिणींचं म्हणणं असतंय की पूनमताई जेवणाचा व्हिडिओ टाका, तर जेवणाचा व्हिडिओ आपण दिवाळीत टाकू. आता काय आहे, आता निवांत झालंय दारात पटांगण फिटांगण मस्तपैकी बेताचा व्हिडिओ बनवत जा. होय
हम्म
चुलीवला बेत आपला.
हम्म.
आता बऱ्याच दिवस झाले चुलीव स्वयंपाक नाही ना केला मी, पाऊस पाणी त्याच्यामुळं
दिवाळीच्या आधी सगळं कंपाऊंड हे ते सगळं व्यवस्थित करून घ्यावं लागेल.
नीट वाकडं दारात हे झालं. हम्म
काय होतं परत सुट्टी नाही हो दाजीला, उद्या कामाला. आता उद्या धान्य आले, कुपन आले, ती उद्या सकाळी जावं लागेल आणायला. आजच जायला पाहिजे होतं बरं का धान्य आणायला. ती सकाळच्या पारी जा तिकडेच गुतणार दाजी. परत इथं पडलं मग तसंच ना, मग काय कोणतं सांग.
बर चला भाऊ बहिणीनं, सांगितलं दाजींनी काय काय काम आहे ती. बाजार बी नाही आणला दाजीने काय.
काल गेलतो देवाला संध्याकाळी.
डोंगरावरच्या देवीला. ती काय ती ह्या समोरचा डोंगर आहे का त्या देवी, तिथं एक देवळ आहे.
हा तिकडं वर
मी तर अजूनपर्यंत गेलीच नाही भाऊ बहिणीनं, आणि तुमच्या दाजीने बी मला कधी नेलं नाही.
नेऊ.
ते डोंगर चढायलाच भ्याव वाटतंय मला, काय सांगावं. लय चढावं लागतं चढ. गार डोंगराची हवान दाजीला सोसना गारवा.
ते डांबरीचा रस्ता झाला पाहिजे मग, डांबरी करा.
करता का तेवढं तुम्ही?
डांबरी झाल्या मग नाही काही.
बर चला, बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.